मतदार याद्यांमध्ये घोळ असेल तर उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला हवी, मात्र भाषणात खोटे आरोप करून जनतेचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे, असा आरोप भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. ते आज चंद्रपूर इथे बातमीदारांशी बोलत होते. लोकसभेला जी मतदारांची यादी होती तीच आजही आहे. तिथे विजय मिळाला तर यादी चांगली आणि विधानसभेत पराभव झाल्यावर यादी वाईट, असं यांचं दुटप्पी वागणं आहे. केवळ पुढच्या पराभवाचं कारण तयार ठेवण्यासाठी हा मोर्चा असल्याचा आरोप त्यांनी केला.
मग उद्धव ठाकरेंनी याची तक्रार कुठे केली पाहिजे? आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली पाहिजे. भाषणामध्ये खोटारडेपणा करून या ठिकाणी जनतेचं लक्ष विचलित करणे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खोटारडेपणा केला तोच खोटारडेपणा करण्याचा हा प्रयत्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे, त्यामुळे आता काही खोटारडेपणा चालणार नाही. ज्या मतदार यादीवर काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले, त्याच मतदार यादीवर चंद्रपूरचा खासदार निवडून आला. सावलीमध्ये आता आपण आहोत, इथला खासदार निवडून आला, तीच मतदार यादी आहे. जेव्हा काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडी जिंकली तेव्हा यादी बरोबर होती. विधानसभेत पराभव झाला, यादी खराब झाली.
दुबार तिबार नावं असल्याचा आक्षेप भाजपानंही घेतला आहे. त्यासाठीच मतदार याद्या अद्ययावत व्हायला हव्यात अशी आमचीही मागणी आहे, मात्र त्यासाठी रीतसर कार्यवाही व्हायला हवी, असं बावनकुळे म्हणाले.